रमजान चिंचोली नावाचे गाव आहे. त्या गावामध्ये सार्वजनिक तळे आहे, पाझर तलाव आहे. त्या गावामध्ये स्थानिक स्थानिक जे लोक आहेत, शेतकरी, काम काम करणारे कष्टकरी, मजूर, शेतमजूर, यांच्या सगळ्यांच्या तोंडावरती मारून गुंड प्रवृत्तीची जे काही लोक आहेत, जे राजकीय दबावाला बळी पडून किंवा राजकीय नेत्यांचा वापर करून त्यांच्या नावाचं लेबल लावून त्यांच्या राजकीय पक्षामध्ये राहून त्यांच्याच म्हणजे पक्षाच्या अंडरमधून किंवा त्यांचा राजकीय फायदा करून सार्वजनिक तलावावरती तलावातल्या पाण्याचा साठ्याचा वापर करून घेत आहे आणि मागासवर्गीय समाजाच्या लोकांना त्रास देत आहे. त्याच्यामुळे आज कर्जत तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये बाळू झुंबर साळवे व त्यांचे सर्व माणिक साळवे, कोण अजून व त्यांचे सर्व भावकीतले लोक ते आज या कर्जत या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी या पाझर तलावातल्या पाण्याचा उपसा जी होतोय तो थांबण्यासाठी ते आज इथं आलेले आहेत. त्यांचं काय भूमिका आहे ते आपण त्यांच्याकडून ऐकू.
त्यांना आम्ही तळ्यावर गेलो, सांगितलं पाणी उपसू नका, त्यांनी काय मान्य केलं नाही. संध्याकाळच्या पारी ते आले, कुणी काठ्या हातात तर कुणाच्या हातात तलवार असं घेऊन आमच्या घरी माझ्या स्वतःच्या दारात आले. मग ते कसे तरी आम्ही घाबरलो.
का तुमच्या दारात आले, कशासाठी आले?
मारायला आले ते आम्हाला.
कशासाठी मारायला?
ते काय पाणी त्यांना काढू नका म्हणले.
कशातलं पाणी काढू नका?
तळ्यातलं पाणी काढायचं नाही ना.
तळ्याचा आणि तुमचा काय संबंध आहे?
तळं आमच्या हद्दीत आहे ना.
नाही, तुमच्या हद्दीत आहे, बरोबर आहे.
पण ते जनावरा करताना
सार्वजनिक पाण्याचा तलाव आहे.
हा, सार्वजनिक.
तुम्ही त्यांना विरोध करण्याचं कारण काय, मला हे सांगा.
पाणी मग जनावर पाणी नाही ना मग. बरोबर जंगल आहे, जंगलात जनावर येते पाणी.
आणि तुम्ही ही तक्रार कुणाकडे केली?
इमामदारकडे केली मागं एकदा.
कोण आमदार? आमदार कोणचे, कोणत्या आमदारांकडे तुम्ही तक्रार केली?
आमदार त्यावेळेस मला वाटतं राम शिंदेच होते.
रोहित पवार नव्हते का त्यावेळेस?
नाही, त्यावेळेस नव्हते रोहित पवार.
मग राम शिंदे साहेबांनी काय भूमिका घेतली?
काहीच नाही, त्यांनी काय विषय नाही, काय ते आमच्या गाणावर नाही.
आणि आता हे जे लोक जे तुमच्या शेजारी, तुमच्या क्षेत्राच्या शेतीच्या शेजारी जे तलाव आहे, त्या तलावातलं पाणी उपसा करतात.
हा, उपसा म्हणजे आता चालू आहे.
उपसा करतात, ह्याची तुम्ही तक्रार राम शिंदे साहेबांकडे केली होती का इकडं
त्यावेळेस आम्ही असा व्हिडिओ व्हिडिओ नाही काढा.
जलसंधारण विभागाकडे केली होती?
केली होती.
हा, केली होती ना.
तुम्ही मला सविस्तर तुम्ही माहिती सांगा की या पाझर तलावामधलं पाणी उपसा जे होतंय हे कोण करतंय आणि कशासाठी करतंय?
ती वैयक्तिक त्यांच्या शेतीसाठी करतात येते पाच सहा आणि बऱ्याच वर्षापासून करत आहेत. 5, 6, 7, 8 वर्षापासून जवळजवळ यांचं चालू आहे आणि त्यांचा समाज जास्त असल्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही. दुसरा मुद्दा असा आहे की वन्यजीवांसाठी तलाव
समाज त्यांचा जास्त आहे म्हणजे कोण आहे जास्त?
धनगर समाज आहे जास्त, त्याच्यामुळे ते लगेच आम्ही सांगायला गेलो तर ते सहज बोलायला गेलो तर त्यांचे 20-25 जण जमतात. त्याच्यामुळे मग आम्ही कमीच पडणार ना तिथं, बोलू नाही शकत त्यांना. कारवाई करायला पण बळच चालू आम्ही, तर त्यांच्यापासून आम्हाला धोका पण होऊ शकतो.
असं तुम्हाला वाटतं?
100% वाटतं.
असं तुम्ही पोलीस प्रशासनाला कळवली का माहिती?
याच्या आधी दिलेली आम्ही 4-5 वर्षापासून अर्ज, पण आम्हाला जाणीव झाली काहीच कारवाई होत नाही. आता आम्ही बऱ्याच दिवसानंतर पुन्हा पण बाहेर करतो, शासनाने आम्हाला मदत करावी.
तर अशा प्रकारे मागासवर्गीय समाजावरती, दलित समाजावरती दडपशाहीचं राजकारण केलं जात आहे व असा सर्रासपणे या पाण्याचा पाझर तलावातल्या पाण्याचा उपसा होत आहे. ही पाणी सार्वजनिक पाणी असून या पाण्याचा एकाच माणसाने वापर करावा असं चुकीचं आहे. हे शासनाने व प्रशासनाने गांभीर्याने घेण्यात यावा व गोरगरीब कष्टकरी लोकांना किंवा शेतकऱ्यांना व तिथं जे सार्वजनिक जे जनावरं आहेत त्यांना ते पाणी उपयोगात यावा एवढं सांगतो. New Maharashtra News, Karjat.